नमस्कार मंडळी, मी Mr. Professor, तुमच्या करिअरचा साथीदार. तर बघा, जो काही महाराष्ट्र CETचा ऑफिशियल वेबसाईट आहे, या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही बघा, लेफ्ट साईडला बघू शकता चेक provisional merit list. या म्हणजे त्यावर जर क्लिक केलं तर बघा ही विंडो ओपन झाली. Provisional merit list status only for Maharashtra state and all India candidates. ठीक आहे, दोन अकॅडमिक इयर 25-26साठी ही जी काही प्रोव्हिजनल लिस्ट होती ती प्रोव्हिजनल लिस्ट आता तुम्ही बघू शकता. एकदम इझी आहे. ओके, तुमचा जो काही ॲप्लिकेशन ID आहे तो ॲप्लिकेशन ID इथं टाकायचा आहे. After that date of birth, या दोन्ही गोष्टी सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमची provisional merit list येऊन जाईल. ठीक आहे, हे सगळं इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स आहे. या सगळ्या इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला वाचायचं आहे. आणि तुम्हाला जर एखाद्या विद्यार्थ्याला ते एखादी जी काही तुमची माहिती आहे ती जर समजा तुम्हाला चुकीची वाटत असेल तर तुम्हाला ग्रीव्हन्स करायचं आहे. ठीक आहे, आणि जो काही बघा submission of grievance if any for all type of candidates at SC from 20पासनं, म्हणजे उद्यापासनं ते 22, म्हणजे 3 दिवसाचा तुम्हाला वेळ दिला आहे. 22 तारखेला 5 वाजेपर्यंत तुम्हाला तो ग्रीव्हन्स करायचा आहे. ठीक आहे, आणि जी काही तुमची फायनल मेरिट लिस्ट आहे will be display on the, म्हणजे 24 तारखेला तुमची जी काही फायनल मेरिट लिस्ट आहे ती डिस्प्ले होणार. ठीक आहे, तर बघा आता मी जी काही मेरिट लिस्ट डाउनलोड केली आहे मी ते दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. बघा, ही PCMसाठी आहे. बघा तुम्ही बघू शकता, ही मी एक मेरिट लिस्ट डाउनलोड केली आहे, state common entrance test, government of Maharashtra. Okay, academic year आणि provisional merit list for the candidates for PCM group. Okay, तुम्ही इथे बघू शकता, इकडे तुम्हाला ॲप्लिकेशन ID, विद्यार्थ्यांचं पूर्ण नाव दिलेलं आहे. Okay, after that category, gender, PW, सगळी तुमची information, merit exam, percentile, merit percentile, सगळं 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 तुमचं डिटेल या मेरिट लिस्टमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, आता बघा काही इंडिकेशन्स आहेत, ते इंडिकेटर्स काय बघा, जो काही डॉलरचा सिम्बॉल आहे which indicates that the candidates has upload the receipt of caste validity certificate, tribe validity certificate, म्हणजे त्याने रिसिप्ट अपलोड केली आहे, तो पर्टिक्युलर सर्टिफिकेट अपलोड केलेला नाही. ओके, @सिम्बॉलचा अर्थ होतो indicate that the candidate has upload the receipt of EWS certificate, receipt. Okay, म्हणजे हे जे काही दोन सिम्बॉल्स आहेत तुम्ही रिसिप्ट अपलोड केलेला आहे, तो अद्यापही तो जो काही पर्टिक्युलर सर्टिफिकेट आहे तो अपलोड केलेला नाही, तर तुम्ही लवकरात लवकर जर तुमचा आज झाला असेल तर अपलोड करा. Hash indicates that the candidate has upload the receipt of non creamy layer certificate. बघा काही काही विद्यार्थ्यांच्या पुढे तुम्हाला डॉलर दिसतं, हॅश दिसतं, तर याचं ते सगळं इन्फॉर्मेशन आहे, ते इन्फॉर्मेशन आपण वर वाचलेलं आहे. ठीक आहे, या प्रकारे तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्याचं, ओके, म्हणजे तो प्रत्येक विद्यार्थ्याचं म्हणणं आपण आपल्या स्वतःचंच बघायचं आपल्याला. ठीक आहे, ज्या ज्या तुमचा जो काही तुम्हाला ते एकदम ती सिम्पल प्रोसेस सांगितली आहे. तुमचा ID टाका, डेट ऑफ बर्थ टाका, त्याच्यानंतर तुम्हाला एकदम क्लिअर कट सगळ्या गोष्टी तिथनं दिसणार. ठीक आहे. बघा, आज दिनांक 19 जुलै होती, महाराष्ट्र CET सेलनं तुम्हाला provisional merit list जाहीर केलेला आहे. तर ही लिस्ट ॲडमिशनसाठी खूप महत्त्वाची आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मेरिट लिस्ट कशी बघायची. ठीक आहे, ते बघितलंच आपण, त्यामध्ये काय गोष्टी चेक करायचं आहे. ठीक आहे, चूक असेल तर काय करायचं आणि पुढील प्रोसेस काय आहे सगळं आपण बघणार आहे. ठीक आहे. मेरिट जे काही provisional merit list आहे ती म्हणजे काय, तर provisional merit list म्हणजे एक तात्पुरती यादी आहे. ओके, जे तुमच्या CET score mark, जो काही HSCची कॅटेगरी, या सगळ्या आधारावर ती मेरिट लिस्ट बनवल्या जाते. ठीक आहे. How to चेकही सांगितलं आहे मी. ओके, म्हणजे कुठे जायचं, आपली जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे तिथे गेले, अंडर ग्रॅज्युएट कोर्समध्ये गेले, बीटेकमध्ये ॲप्लिकेशन ID password वापरला तर तुम्ही मेरिट लिस्टमध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला चेक करायच्या. हे सगळं नीट व्हेरीफाय करा आणि जी काही PDF आहे ती डाउनलोड करा. ओके, समजा तुम्हाला जर मेरिट लिस्टमध्ये एखादं जर इन्फॉर्मेशन चुकीची जर वाटत असेल, तुमचं नाव चुकलं आहे, समजा कॅटेगरी चुकल्या, CET जर मार्क्स मिसमॅच झालेले आहे, ओके, EWS लागू नाही केला आहे किंवा जे काही, तर घाबरू नका. CET पोर्टलवर सबमिट ग्रीव्हन्स हा ऑप्शन सिलेक्ट करा. ठीक आहे, म्हणजे उद्यापासून 20 तारखेपासून तुम्हाला हा ऑप्शन तुम्हाला अवेलेबल होऊन जाणार. तर योग्य जो काही डॉक्युमेंट्स आहेत तो तिथं जोडण्याचा प्रयत्न करा, चूक स्पष्ट करा आणि ग्रीव्हन्स सबमिट करा. ओके, डेडलाईन आधीच नक्की सबमिट करायचा. 22 तारखेच्या आत तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या. ठीक आहे, मग CET sale काही दिवसांनी Final Merit List म्हणजे 24 तारखेला तुमची ती अपलोड करायचं आहे. मग तुम्ही जे काही व्हेरीफाय दिलं होतं ते नक्कीच झालं आहे का नाही ते बघा आणि नंतर then you are eligible for the option form. ठीक आहे, Final Merit List लागल्यानंतर तो ऑप्शन म्हणजे जो काही एडिटिंगचा आहे तो सगळा खेळ आता जाणार. ठीक आहे, एक क्विक समरी आपण बघण्याचा प्रयत्न करू. आज provisional merit list आली आहे. ठीक आहे, लॉग इन करून तपासा, चूक असल्यास ग्रीव्हन्स करा, फायनल लिस्टची वाट बघा. ओके, मग सुरू होईल तुमचा कॅप राऊंड. ठीक आहे, तुमचा मेरिट नंबर किती आला आहे खाली नक्कीच मला कमेंट करायला विसरू नका. ओके, आता आणि या पुढील व्हिडिओमध्ये आपण बघण्याचा प्रयत्न करू की ऑप्शन फॉर्म फिलिंग कसा असतो, कट ऑफ काय, कॉलेज प्रेडिक्शन पाहणार आहोत. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून जे काही मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला टाकण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला नक्कीच माहीत पडणार. ठीक आहे, all the best for your admission. So thank you for watching. See in the next video.